बसनं एका इसमाला धडक दिल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील 17 सेक्शन चौकात ही घटना घडली. 17 सेक्शन चौकातील कोळीवाडा इथं एका चहाच्या दुकानात सुरेश नामक व्यक्ती काम करतो. संध्याकाळच्या सुमारास सुरेश नेहमीप्रमाणे 17 सेक्शनमध्ये असलेल्या दुकानातील व्यापाऱ्यांना चहा देऊन परत येत होता. त्यावेळी रस्ता ओलांडत असताना Ambernath कडून कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या एका खासगी बस चालकानं सुरेशला धडक देत त्याच्या उजव्या पायावर बस चढवली. या अपघाताच्या धडकेत सुरेश जखमी झाला असून त्याला उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान या घटनेनंतर बस चालक तिथून पळून गेला आणि थेट मध्यवर्ती पोलीस ठाण्यात हजर होत अपघाताची कबुली दिली. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.